की राजघराणं कशाला सही करत नाही आणि तो विषय म्हणून आपण एक प्रेस घेतला आणि म्हणून आज मी बोलतोय की आपण सही केलेली आहे आणि काय कारणामध्ये राहिलेलं आहे आणि ते राहिलेलं ते आपण प्रशासनाला विचारून घ्या, ते सांगतील, सरकार सांगतील, तर त्यांना माहिती आहे एक्झॅक्टली की कशामुळे रखडले गेलेले आहे. आणि आम्ही अजूनपर्यंत आमची इच्छाच आहे आणि राजांची दरवेळची इच्छा असते की सर म्हणजे लोकांची सेवा करायला आणि त्या अनुषंगाने आपण जमीन देतो, कुठलीही कोणाची सेवा असेल आणि आरोग्य सेवा ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, तर शंभर टक्के आम्ही देऊच. जी जुनी जागा पण होती हॉस्पिटलची, ती पण जागा आम्ही दिलेली अगोदर, तर ती पण द्यायला आपल्याला काय हरकत नाही आहे. आपण एक कोर्ट मॅटर होतं तर आपण तडजोड करून आपण त्याच्यामध्ये मिटवलेलं आहे, त्याच्यामुळे सरकार पण सही केलं, सरकारचे प्रतिनिधी कलेक्टर साहेबांनी सही केलेली आहे, सरकारकडून म्हणजे मुख्यमंत्री मंत्रिमंडळामधून तर पण निर्णय पण आलेला आहे. तर कशामुळे थांबलेलं आहे ते मला वाटतं तुम्ही सरकारला विचारू शकता, कलेक्टर साहेबांनी कोणाला असेल ते विचारा, कशाला आम्ही सांगणं ते चुकीचं होईल आणि एवढंच आम्ही सांगू शकतो त्याबद्दल.
आमच्याकडून सगळं झालेलं आहे. आमचं म्हणजे राजी आम्ही राजी आम्ही राजी आहोत.
आम्ही आम्ही सांगितलेलं आमचं सगळं झालेलं आहे, आमचं अजूनपर्यंत लोकांच्या सेवासाठीच आम्ही हा इथं आणि लोकांच्या सेवासाठीच आम्ही इथं असणार आहे, एवढंच सांगू शकतो.
शासन आणि शासन.